तर अशा पद्धतीनं आता आम्ही कंप्लीट आठ दिवसानंतर मी हॉटेल आलेलो आहे मित्रांनो. हे बघा आमची पाहुणे कंपनी सुद्धा आता हॉटेल आलेली आहे. या मामा, काय झालं बा दोन किती खावा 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 खावा.
आम्ही पेरू तोडले चार पाच. मला दे ना एक.
Bye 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 bye. भलती जत्रा आली.
मग
हा,
जत्रा आली जत्रा.
भलती जत्रा आली म्हणलं.
मम्मी कुठे?
हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी आली जत्रा आणि हॉटेल लय आहे आपलं खतरा हॉस्पिटल.
हो, खतरा. मग चालू द्या.
कोहिनूर ॲक्च्युली मॅम मीच इव्हेंट आला आहे, म्हणजे माझंच इव्हेंट आहे स्वतः.
हं. हो का पेरू पोरी ना.
हो हो हो.
त्या पेरू बिरू खायला कसं
हा.
मॅम ॲक्च्युली
वाटलं आपलं वातावरण हॉटेलचं भैया?
ऑनलाईन आला होता का ॲप्लिकेशन?
एक नंबर तुझी कंबर.
होय. हाय चाल शेकी शेकी.
काका कसं वाटलं हॉटेल?
नाही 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 नाही. ओके ओके, येस, चालते. Thank you.
मजा आली.
हं, देते पोरींना खाऊ.
कसं वातावरण?
एकदम जबरदस्त वातावरण आहे, एकदम भारी वातावरण, मजा आली.
भारी एकदम.
एकदम मस्त, डायरेक्ट हेडफोन लावून.
बात आहे,
डायरेक्ट हेडफोन
काय सुपर आहे, म्हणजे एकदम
एक नंबर
परत दादा या इकडे.
डायरेक्ट डायरेक्ट निसर्गाचं वातावरण.
वातावरण आहे,
हम्म.
निसर्गरम्य.
हॉटेल आपलं आहे निसर्गरम्य वातावरणात.
खूप छान.
मी तर म्हणतो लोक लांब लांब फिरायला जातात ना, काहीच गरज नाही, डायरेक्ट इथं या, इथंच पूर्ण निसर्ग आहे.
हम्म. निसर्ग इथंच आहे तुमच्या कुशीमध्ये, काय वशीमध्ये कुशीमध्ये बसलेला निसर्ग आहे आपल्या हॉटेलला.
हा, काही गरज नाही एवढं लांब लांब फिरायला जायची नाही.
प्रतीक दादा आले.
कसं वाटलं आपलं हॉटेलचं नियोजन?
एक नंबर.
धिंगाणा.
धिंगाणा म्हणजे जेवण बिवण तर काय खतरनाक जेवण होतं,
धिंगाणा.
हा हा.
सुपर जेवण, एकदम सुपर, घरच्यासारखं जेवण होतं एकदम. ते आईच्या हातची भाकर, ते चुरण, तो रस्सा आणि ते चिकन.
ए, आई एक इकडे.
आले की बाबा.
आता काय ते नुसते त्या खाण्यावर मिठी हवा.
आ, खाल्लं तर मला बी अवसान येईल बोलायला तुमच्या बरोबर, नाही तर काय गळून गेलेले आधीच तर. हं, बोला, काय बोलायचं सांगा.
काय नाही, आता आपल्या हॉटेलला आता प्रत्येक दादा, त्यांचे वडील, त्यांचे सहकारी रोहित, हे काय आता भरपूर आपल्याकडे गँग आली.
हं, हा हा.
कुठून आली गँग तुला माहिती आहे? कुठून आली गँग?
आता मला काय गावाचे नाव आहे?
नाशिक. नाशिक नाशिकहून थेट.
बर बर, लांब.
कुठून? नाशिकहून
नाशिक.
नाशिक.
थेट जायले जेवायला म्हणल्यासारखं. आता मी नाशिकला तसं नाही का, आता थेट जाईल मी आता शेतात, तसं तर मी थेट चाललोय.
आम्ही थेट आम्ही झालोय.
हा हा.
थेट नाशिकहून आले आता आमच्याकडे प्रत्येक दादा आपले सिंगर आपल्या महाराष्ट्राचे तुम्हाला माहिती आहे, लाडके फेवरेट इंडियन आयडलमधले, आपल्या मराठी इंडियन आयडलमध्ये ते होते. तुम्ही बघितलं असेल त्यांचे गाणे बिणे. आणि ते आता सगळे त्यांची टीम आपल्याकडे आली हॉटेलला. त्यांनाच विचारू आता आपल्याकडे जेवण त्यांनी त्यांनी रात्री पण जेवण केलं, आता पण जेवण करणार आहे. त्यांना आता जेवण क्वालिटी क्वांटिटी आणि इथलं निसर्गरम्य वातावरण, इथला परिसर, ते नक्की आता त्यांना विचारू.
कसं आहे कसं नाही विचारायचंय.
हां विचारा बरं.
आता आता खाल्ल्या पिल्ल्याशिवाय कसं विचारावा?
रात्रीच खाल्लं की आता
आता आता राहते काय उली तिली खाल्ले आता जरासा.
मग रात्रीची चव आता बघू.
नाही, रात्री छान होतं, रात्री किती भरपूर होतं आम्हाला खायला.
हा होता.
हॉटेल मराठी माणूस संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी या ठिकाणी आम्ही आमचे मोठे बंधू संघादादा यांचं नवीनच हॉटेल इथे ओपनिंग झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, जेवणासाठी उत्तम सोय आहे. मी तर काही नॉनव्हेज खात नाही, पण व्हेजमध्ये त्यांची काजू करी, पनीर मसाला, मे मेथी मसाला अशा ब बऱ्याच डिशेस आहे आणि त्या आम्ही त्यांचा आस्वाद घेतला, छान वाटलं जेवण. आणि यांनी चिकन वगैरे खाल्लं, तर सांगा तुमच्या प्रतिक्रिया.
आम्ही चिकन खाल्लं, चिकन अप्रतिम.
हम्म.
तो रसा आणि आईने जी चुरून दिलेली बाजरीची भाकर, त्याच्यानंतर परत ज्वारीची भाकर. मी शक्यतो फक्त एकच भाकर खातो, पण आईच्या हातून दोन भाकरी खाल्ल्या.
वा वा, क्या बात आहे.
वा वा वा, टाळ्या.
एवढं सुंदर जेवण आणि ती तरी, वा, मजा आली, खूप मजा आली.
वा वा. आता रोहित बोलू ना त्याच्या भाषे त्याच्या भाषेमध्ये.
तरी डायरेक्ट तरी तरी डायरेक्ट फक्त संघाच्या घरी. सर्वांनी या ठिकाणी हॉटेलला नक्की यायचं आहे. आणि आम्ही नाशिकवरनं आलो, अमेरिकेला देखील विनंती आहे या ठिकाणी या संघाच्या हॉटेलला नक्की या.
वा
येतील येतील लवकरच येतील, कारण आपल्या आता हॉटेलला फक्त सेकंड मंथ चालू आहे, फक्त आता
खूप छान.
वा वा.
दुसरा महिना चालू आहे फक्त ओनली.
वा वा.
तरी पण भरपूर गर्दी आहे.
हां, तर आता श्रावण संपल्यानंतर खरी मजा येणार आहे मित्रांनो आपल्या हॉटेलला. इथं राडा आणि राडा आणि जत्रा बघायला, खरी तर जत्रा बघायला मजा येणार आता इकडं. तर चला आता आपण ह्यांना आता आपण जेवणाचा काहीतरी बेत करू. पुन्हा अजून एकदा आपण जेवताना ह्यांचा व्हिडिओ टाकू, तुम्हाला आम्ही दाखवतो लगेच असा कसा खेळ चालतोय. थांबा आता आई बोल, आता काय व्हिडिओ तिथे
वेल आता काय बोलायचं बाई, मला काय येतं रे अडाण्या माणसाला.
येते ना.
अरे काय मग तसा झकली जाऊ नको की बाबा, जरा चांगलं हे करी जा. काय तर तुझे कसे दावायचे दात वेगळे न
आई
ते रोहित रोहित काय
करायचे वेगळे आहे तर.
आई
म्हणून
हा बोला.
माझ्या लग्नाचा वराड आणू का जेवायला?
हो लय चांगलं होईल ए बाबा, लय डेकोरेशन आणि हेन करीन की मी इथं भारी. हा हो सगळ्या रस्त्यापासूनची पार सगळी लिंबूनी सगळी सजवून टाकीन.
प्रत्येक झाडाला डेकोरेशन करू आपण.
हो.
हा
फक्त तुला कोण पोर देतं त्याचा का मला पाहू दे.
पोरगी का देणार नाही त्याला?
दिसायला कसं आहे?
काय बाया.
हाईट आहे.
हा
तुम्ही बुट्टे, तुम्ही मागवा. खूप छान टेस्ट.
मग आता काय खाणार तुम्ही?
बरं आता हे दादा आपल्या हॉटेलला जेवाय आलेत, कुणाला काय काय खायचंय काय काय नाही आता एकदा आम्हाला सांगा, म्हणजे करायला आम्हाला बरं पडतंय.
आता
ऐका ना, आम्ही ना आता घरी आपण फुल जेवण केलं आम्ही, आम्हाला काही जेवायची अपेक्षा नाही.
हा हा हा
फक्त प्रत्येक बाकी तो जेवण आणि याच्यामध्ये कोणी असेल तर बघा.
हा
पण तुम्हाला कोण कोण जेवायचं आहे त्याला पण तुला
मी चिकनचा रस्सा पिलोय, मला नको काहीच.
हा
फक्त मग प्रत्येक
आता रस चिकनच्या रश्यावरच आता मिटवायचंय का?
नाही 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 वा बाबा, एक दीड या पूर्ण मला एक भाकर चुरून दिली.
मग किती?
वरून सूप, सूप तर अप्रतिम होतं
हो,
चालतंय.
सूप.
त्यांना व्हेजमध्ये सांग काहीतरी लक्ष्मण, त्यांना व्हेजमध्ये काहीतरी भाजी कर चांगली एक.
तो तो एकटाच खाईल, आम्ही सर्व जेवण
काय करायचे? हा
हा मी एकटाच आहे.
हा पण काय काय कोणची करायची सांगा म्हणजे करते.
कुठली कुठली करायची?
काय काजू करी, पनीर भाजी, पुन्हा काय शेवभाजी, पुन्हा सांडगा आहे, पुन्हा डाळ तडका आहे.
काय पण. हा हा काय काय
सांडगा सोयाबीन
सोया करी सोया करी.
सांड मी म्हणलं मी म्हणलं सांड कुठं कापला
आम्ही सांडगाच म्हणतो त्याला.
बरं झालं.
एवढा?
सांडकुळ
त्या सोयाबीनला आम्ही सांडगाच म्हणतो. त्या गिरायकाला बी कुणाला कळतंय कुणाला नाही.
आपण नाही का मग कसं आहे सटकुळ
त्याला वाटतंय डाळीचा सांडगा आहे काय की, ती डाळीचा बी असतंय
हा हा.
दाबा दाबी दाबा दाब
बघा आणि हे
बरं,
दाब.
सोयाबीनीचा बी
काजू काजू करीच सांग.
काजू करी, थोडा भात आणि थोडं डाळ तडका.
ए, एवढं कशाला, एकच बनवा काहीतरी.
ए, एवढं एकच बनवा काहीतरी,
आहे. आईचा आहे ना तो कल्याण.
पनीर डाळ भात थोडा.
हा
हा,
एकच बनवा काहीतरी.
एकच बनवा काहीतरी.
डाळ भात
हा, तेच टाका.
भात टाकलाय का?
टाकायचा किती टाकायचा उलट तांदूळ एवढे एवढे टाकायचं.
टाका. ओके,
आम्ही जेवतो,
चला मग आता करता.
डन.
आम्ही जेवतो.
नक्की तुम्ही पण आमच्या संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी हॉटेलला व्हिजिट करा, भेट द्या आणि इथला आस्वाद बघा.
दवाखान्यात गेली तर फोन करणार.
हा,
हॉटेल बोले तो
हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी.
क्या बात है.
ओके, तर आता या पद्धतीने आपल्या आता ॲडव्हर्टाईज सुद्धा झालेली आहे या ठिकाणी. स्वतः प्रतिदार आलेले आहेत आपल्या हॉटेलला. तुम्ही सुद्धा या, घाई करा हॉटेलला येण्याची, कारण इथं काय हॉटेलला येण्याची करा घाई, हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी येण्याची करा घाई, कारण इथं आहे अगबाई जानू आई.
जानू.
जानू आहे.
आता बा सगळ्यांनाच माहिती आहे मित्रांनो, आपल्या हॉटेलला अलाउड नाही नाईन्टी, आपल्या हॉटेलला अलाउड नाही नाईन्टी, आणि तुम्हाला शंभर टक्के इथं भेटणार क्वालिटी आणि
क्वांटिटी.
क्वांटिटी
क्वांटिटी. एका महिन्याच्या आत बोकडं कापले. नाही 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 थांब, काय जाम हॉटेल पस्तीस अठ्ठ्या हा
ब्याऐंशी.
पस्तीस अठ्ठ्याऐंशी
हा महाराष्ट्रभर नाव गाजते हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी
अठ्ठ्याऐंशी.
महाराष्ट्रभर नाव गाजते हॉटेल संघा पस्तीस अठ्ठ्याऐंशी, कारण एका महिन्याच्या आत बोकडं कापले
ब्याऐंशी.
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 क्या बात है.
अं, अजून आहे, थांबा, लय मोठा गडबड आहे आपल्याकडे. काय राईस राईस काय इंद्रायणी, हा तांदळा तांदूळ इंद्रायणी, तांदळा तांदूळ इंद्रायणी, आणि आपल्या हॉटेलला घेऊन यायच्या राजानं राणी.
तांदळा तांदूळ इंद्रायणी.
वा वा वा.
शर्टाचं बटन, शर्टाचं बटन.
काय बटन? हा कसं असं वरचं शर्टाचं लावायचं बटन काका, असं कसं वरचं शर्टाचं लावायचं बटन
हा
बटन लावलं लावलं.
मामा, लावलं का इथलं बटन? असं शर्टाचं लावायचं वरचं बटन आणि सांगा पस्तीस अठ्ठ्याऐंशी ला खायला यायचं माजलेल्या बोकडाचं बटन.
मटन. वा.
तर चला आता या ठिकाणी आता आपला हा ब्लॉग झालेला आहे मित्रांनो. नक्कीच लाईक शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि हॉटेलला येण्याची करा घाई लवकरात लवकर. धन्यवाद.